भूमिहीन शेतमजूर, अनुसूचित जाती जमाती इत्यादी झोपडपट्टी धारकांवर अन्याय होत असल्याने दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस पासून बेमुदत आमरण उपोषण करीत असल्याबाबतचे निवेदन देण्यात आले. श्री राहुल रोकडे उपायुक्त व श्रीमती स्मृती पाटील उपायुक्त मिरज यांनी आपल्याशी चर्चा केली. आपल्याशी झालेल्या चर्चेनुसार आपली मागणी अशी आहे की ज्या चार झोपडपट्ट्यांची मोजमापे झालेली आहेत त्यांचे लेआउट तयार करून पुढील कार्यवाही व्हावी, जेणेकरून झोपडपट्टीधारकांच्या नावाने भाडेपट्टा सात बारा प्रॉपर्टी कार्ड निघावे, तसेच शासकीय गृह प्रकल्पाचा लाभ उदाहरणार्थ P M A Y, Ramai Awas इत्यादी योजनेचा लाभ मिळावा. त्या अनुषंगाने आपणास कळवण्यात येत आहे की दिनांक चार चार दोन हजार दोनच्या शासन निर्णयामधील तरतुदी या दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार अठराच्या शासन निर्णयान्वये निरस्त केलेल्या आहेत. तसेच शासन निर्णय सात फेब्रुवारी दोन हजार एकोणीस नुसार स्थानिक स्वराज्य संस्थेच्या महानगरपालिकेच्या मालकीच्या जमिनीवर जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना सदर जमीन भाडेपट्ट्याने देण्याबाबत व त्या जमिनीवर शासनाच्या विविध योजना अंतर्गत घरकुलाचा लाभ देण्याची तरतूद आहे. उपरोक्त नमूद शासन निर्णयानुसार सद्यस्थितीत गोकुळनगर, जळीत वसाहत, संजय नगर व चिंतामणी नगर येथील झोपडपट्ट्यांचे सर्वेक्षण व मोजमापे घेण्याची कार्यवाही पूर्ण झालेली आहे. त्यानुसार सदरच्या ठिकाणचे झोपडपट्ट्यांचे रेखांकन तयार करण्याची कार्यवाही पुढील एक महिन्यामध्ये पूर्ण करून पुढील कार्यवाही केली जाईल. तसेच उर्वरित झोपडपट्ट्यांबाबत सर्वेक्षण, मोजमाप व रेखांकन तयार करण्याची कार्यवाही सत्वर सुरू करत आहोत. तरी आपण सदर कामी सुरू केलेले बेमुदत आमरण उपोषण मागे घेऊन महानगरपालिकेस सहकार्य करावे.
अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा, महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा, महाराष्ट्र राज्य झोपडपट्टी पुनर्वसन समितीचा.